नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये सध्या सरकार कोणाचं आणि मुख्यमंत्री कोण होणार यावरती चर्चा सुरू असतानाच शिंदे गटाच्या या आमदाराला मात्र सर्वात मोठा धक्का मिळाला आहे. आमदारकी जाणार. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? निवडून आलेला हा आमदार आता मात्र शिंदे गटातून सर्वात मोठ्या संकटात. जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रामध्ये निवडणुका पार पडल्या आणि आता सरकार स्थापन होताना तो होतंय तोपर्यंत शिंदेंचा हा आमदार आता मात्र खूप मोठ्या संकटात सापडल्याने शिंदेगटाची आमदारांची संख्या सत्तावन्न वरून छप्पनवरती होते काय अशी जोरदार चर्चा रंगली. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया अवघ्या पुढच्या दोन मिनिटामध्ये. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये शिंदेगटातील बहुतांश आमदार सध्या खूप मोठ्या संकटात सापडले आहेत. त्यातीलच एक नाव येते म्हणजे अब्दुल सत्तार. सत्तार यांच्या अडचणीत मात्र संपताना दिसत नाहीत. आमदार निधीचा गैरवापर केल्याप्रकरणी सी आय डी अहवाल असतानाही त्यांच्यावर कारवाई का नाही केली असे संभाजीनगरचे खंडपीठ याने गृह विभागाला आदेश दिलेत. त्यामुळे जर असं झालं तर मात्र सत्तारांना त्यांची आमदारकी गमावावी लागते. गेल्या बारा तारखेपर्यंत तुम्ही त्यांना अटक करा असे आदेश गृह विभागाचे होते असं आहे. नेमकं काय प्रकरण बघूया. शिंदे यांच्या बंडात महत्त्वाची भूमिका बजावणारे महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रिपदी राहिलेले आणि वादग्रस्त वक्तव्यांमुळे सतत चर्चेत राहिलेले अब्दुल सत्तार हे अडचणीत सापडले आहेत. सिल्लोड मतदारसंघातील विधानसभेची निवडणूक अत्यंत चुरशी झाली. यांच्या विरोधात आघाडी उघडली होती शिवसेनेचे उमेदवार सुरेश बनकर यांचा अवघ्या दोन हजार चारशे वीस मतांनी पराभव झाल्यामुळे आता अब्दुल सत्तार यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीसह ठाकरेंचे नेते एकवटले आहेत. अब्दुल सत्तार यांनी शपथपत्रामध्ये माहिती देताना सगळी माहिती चुकीची दिली आहे असं सध्या खंडपीठामध्ये याचिका दाखल केली आहे. यामुळे आता अब्दुल सत्तार यांच्या विरोधात वातावरण गरम झालं आहे. तर दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा या काळात आमदार निधीचा गैरवापर केल्याचा आक्षेप, चार गावांच्या सभागृहाच्या निधी वाटपाचा आक्षेप सध्या त्यांच्यावरती आहे. त्यांनी स्वतःच्या घरासाठी खोल्या वापरल्या असाही त्यांच्यावरती आरोप केला जातोय. त्यामुळे सध्या या पूर्णपूर्ण याचिका खंडपीठामध्ये दाखल झाल्यात. याच कारणास्तव जर त्यांना अटक झाली तर त्यांच्या आमदारकीवरती पाणी फिरावं लागेल. यामुळे शिंदेंना हा मोठा धक्का आगामी काळात बसेल असं याचिकाकर्ते सांगत आहेत. मित्रांनो, यास्तव राज्याच्या राजकारणामध्ये अब्दुल सत्तार यांना मंत्रिमंडळात स्थान देण्याविषयी भारतीय जनता पार्टी चिंतातूर आहे. आपल्याला काय वाटतंय, अब्दुल सत्तार यांची आमदारकी जाईल का? प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.